नमस्कार, Bharat superfast live news channel वर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात केलेल्या वक्तव्याच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई येथे वंचित बहुजन आघाडीने जोरदार निदर्शने केली. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या निषेधार्थ वक्तव्याच्या विरोधात व परभणी येथे संविधानाच्या प्रतिमेची केलेली विटंबना आणि परभणी पोलिसांच्या मारहाणीत शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या झालेल्या मृत्यूचा निषेध करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई येथील महापालिका मुख्यालयासमोर निदर्शने करून जाहीर निषेध करण्यात आला आहे. या प्रसंगी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी बोलताना सांगितले की आंदोलन हे होतच राहणार आहे जोपर्यंत अमित शहा माफी मागत नाही, राजीनामा देत नाही. लाखोच्या संख्येने तुम्ही आपण आंबेडकरी जनता ही रस्त्यावर उतरल्याशिवाय आपणास न्याय मिळणार नाही, असा इशारा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी दिला असून यावेळी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, प्रदेश अध्यक्षा रेखाताई ठाकूर, महिला आघाडी, युवा आघाडी पदाधिकारी, कार्यकर्ते ते सह यांच्यासह भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते, समता सैनिक दलचे सैनिक यांच्यासह लाखोच्या संख्येने आंबेडकरी अनुयायी, भीमसैनिक या निदर्शनामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आप संघर्ष करो. अमित शाह मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद. अमित शहाचं करायचं काय?
मंत्री अमित शाह राजीनामा दो. बीजेपी मुर्दाबाद, आर एस एस मुर्दाबाद, बजरंग दल मुर्दाबाद, तडीपार गृहमंत्री अमित शाह मुर्दाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi channel ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.